दादा इकडे.
हिंडत होतो दारोदारी बनूनी.
फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही जावळीच्या यात्रेला गेलो होतो. तर महाबळेश्वरच्या पुढे आहे जावळीचं खोरे. खूप निसर्गरम्य ठिकाण आणि जाता जाता आम्हाला खूप सारे मंकी दिसले तिथे.
मी तुम्हाला बोलले होते मंकी कुठे आहेत? अरे किती छोटे छोटे बेबी आहेत अजून.
छोटे छोटे मंकीचे बेबीज पण होते
बरं आलं.
आणि आम्ही सगळ्यांना मंकी पाहण्यात खूप मजा आली.
ए मंकीचे बेबी बघा, दोन दोन आहेत तिथे.
राजू शौर्य तर खूप खूप खुश झाले. ते म्हणत होते इथेच थांबूया आपण मंकी पाहत, पुढे जायलाच नको.
काढलेत पण ते. हे बघ शौर्य, बॅक साईडला पण आहे. शौर्य, हे बघ बॅक साईडला मंकी दिसले का? एवढे मंकी आहेत बघ.
गाडीच्या समोर थांबायला पण मंकी भीत नव्हते.
तुला खूप भीती वाटते दाद्या, तू खूप भीती.
ते अगदी रोडवर येऊन थांबले होते. आणि तिथे यात्रेला पहाटे पाच वाजता पालखी नाचवतात आणि पालखी नाचवता नाचवता प्रदक्षिणा पूर्ण करतात. तीन प्रदक्षिणा घेतात. एकूण तीन पालखी असतात आणि सर्व गावकरी रात्रभर जाग जागरण करतात आणि ऑर्केस्ट्रा, गाणी असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात आणि नंतर पहाटे पाच वाजता पालखी नाचवतात. राजू शौर्य देखील सकाळी पहाटे पाचला उठले होते त्या दिवशी आणि त्यांनी हा यात्रेचा आनंद घेतला. कुंबळजाई देवीचं मंदिर आहे इथे. ती देवी आमची कुलदैवत आहे.
नंतर आम्ही शेजारीच स्ट्रॉबेरीचं शेत होतं, त्या शेतामध्ये गेलो.
नाही.
जावळीमध्ये खूप लोक स्ट्रॉबेरीची शेती करतात आणि आम्हाला रिअल स्ट्रॉबेरी पाहायला मिळाली अगदी शेतामधली. आम्ही शेतामध्येच बसून स्ट्रॉबेरी खाल्ली. त्या स्ट्रॉबेरीची टेस्ट खूप गोड होती आणि आम्ही भरपूर स्ट्रॉबेरी पुण्याला पण घेऊन आलो, अगदी तीन चार किलो असं आम्ही सगळ्यांनीच घेतली जेवढे आम्ही गेलो होतो.
आजूबाजूला निसर्ग पण खूप सुंदर होता. अशी ही जावळीची ट्रीप आमची खूप छान झाली. त्यानंतर आम्ही ठरवलं आता ही स्ट्रॉबेरी घ्यायची आणि मग पुढे जाताना महाबळेश्वरला mapro ला पण थांबायचं आणि pratapgad ला पण जायचं. तेही प्लॅनिंग आम्ही केलं होतं. असं एकूण आम्ही दोन दिवस खूप छान फिरलो. जावळी हे अगदी छोटंसंच गाव आहे. आणि मग आता pratapgad वर आलो आम्ही. राजू शौर्याला कडेवर घेऊन आम्ही pratapgad चढलो. ते दोघं चालायला दमले होते,
दादू चल मंकी शेजारी थांबा.
हा, मंकी पशी उभा राहा तिथं, जा फोटो काढू आपण मंकी.
पण आम्ही ते ॲज अ
राजवीर नको
राजवीर
ट्रेकिंगच केलं
चावेल ते.
नाही चावायचं.
मुलांना कडेवर घेऊन.
मग
हो तेव्हा का किती झाडावर उड्या मारतात.
पण खूप मजा आली. दुपार झाली होती, थोडंसं ऊन होतं.
ए शौर्य तिथं थांब.
शौर्य.
ये शौर्य, आपण तिघे जण.
आणि pratapgad वरही मंकी खूप.
थांबा मंकी पशी.
मग काय, मुलं पुन्हा खुश झाली.
काढा इकडं बघा, ए इकडं बघा बाबांकडे.
मग आम्ही मंकीच्या शेजारी उभे राहून असा फोटो काढत होतो.
ए इकडं बघ, त्या मंकीकडे बघ.
ते मंकी अगदी म्हणजे माणसाळलेच होते, असं माणसांना भीत नव्हते आणि पळूनही जात नव्हते. सगळेजण त्यांना खायला देत होते. आणि मग मुलांनी हॉर्स रायडिंग पण केलं. हे दुपारच्या अगदी कडक उन्हामध्ये आम्ही हॉर्स रायडिंग केलं. शौर्य झोपला होता गाडीमध्येच. राजवीरला हॉर्स रायडिंग करता आलं. मग इथे आम्ही mapro ला गेलो. तिथे खूप छान स्ट्रॉबेरीचे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्सवाले ज्यूस पिलो.